शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं अधिक उत्पन्नासाठी सोयाबीनचं खत व्यवस्थापन सुद्धा योग्य पद्धतीनं करणं खूप महत्त्वाचं ठरतं. कारण शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं खत व्यवस्थापनावरच सोयाबीनचं उत्पादन हे अवलंबून असतं असं आपल्याला भरपूरदा पाहायला मिळालं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर आपण खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं तर सोयाबीनमध्ये फुटवा योग्य पद्धतीने होतो. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये जे काही समोर दोन शेंगा लागत असतात, जे काही दाण्यामध्ये चकाकी येत असते, दाण्यांचा जे काही समोरच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या खत व्यवस्थापनावरच अवलंबून असतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला खत व्यवस्थापन करताना आपण दर्जेदार उत्तम प्रकारच्या खतांचा वापर करणं तिकडे खूप महत्त्वाचं ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीनला आपण कोणत्या प्रकारच्या खत व्यवस्थापनाचा वापर केला गेला पाहिजे किंवा आपण सोयाबीनला कोणते खतं दिले गेले पाहिजे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला दोन ते तीन खतांचं कॉम्बिनेशन सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, ज्यामधून तुम्ही कोणताही खत व्यवस्थापनाचा वापर आपल्या सोयाबीन पेरतानाही करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच आपण सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्या, जेणेकरून अशीच माहिती जर व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला खत व्यवस्थापन करताना भरपूर शेतकरी बऱ्याच दिवसापासून एकच एक खतांचा वापर करत असतात, ज्यामध्ये शेतकरी डीएपी झालं, वीस वीस शून्य तेरा झालं, शेतकरी मित्रांनो अशा प्रकारच्या खतांचा वापर आपल्या शेतावर प्रत्येक वर्षी करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्हाला यामध्ये बदल करायचा आहे, म्हणजेच मार्केटमध्ये याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर चांगले चांगले खतं अवेलेबल असतात शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस झालं, बारा बत्तीस सोळा झालं, चौदा पस्तीस चौदा झालं, अशा प्रकारचे दर्जेदार खतं मार्केटमध्ये उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी या खतांचा वापर केला गेला पाहिजे. कारण जर आपण सतत एकच एक एकच एक खतं किंवा एकच एक गोष्टी आपण आपल्या जर पिकाला देत असू ना, तर त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात उत्पन्न होत नाही, सोयाबीनचा पाहिजे त्या प्रमाणात फुटवा होत नाही, तशी वाढ योग्य पद्धतीने होत नाही. म्हणून खतांची सुद्धा फेरपालट करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण वापर करत असताना आपण यामध्ये चौदा पस्तीस चौदा या खताचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला नत्राचं प्रमाण कमी प्रमाणात पाहायला मिळते, त्यामध्ये आपल्याला फॉस्फरसचं प्रमाण चांगल्या पद्धतीचं पाहायला मिळते आणि पोटॅशचे प्रमाण जेवढं आपल्या <clears throat> soybean पिकाला लागते शेतकरी मित्रांनो तेवढं आपल्याला पाहायला मिळते. तर आपण नक्कीच चौदा पस्तीस चौदा या खताचा वापर करू शकतो किंवा शेतकरी मित्रांनो आपण इकडे बारा बत्तीस सोळा या खताचा सुद्धा वापर करू शकतो किंवा आपण इकडे दहा सव्वीस सव्वीस या खताचा सुद्धा वापर करू शकतो. हे जे तीन खत सांगितले शेतकरी मित्रांनो, हे जबरदस्त खत आपल्याला पाहायला मिळते. यासोबत सोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, हे खतं निवडत असताना यामध्ये सल्फरची मात्रा आपल्याला पाहायला मिळत नाही, म्हणून तुम्ही ॲडिशनल सल्फर दहा किलो म्हणजे शेतकरी मित्रांनो बारा बत्तीस सोळा प्लस दहा किलो सल्फर प्लस आपण यामध्ये एखादी मायक्रोन्यूट्रंट, ज्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचे चिलेटेड फॉर्ममध्ये मायक्रोन्यूट्रंट पाहायला मिळतात किंवा शेतकरी मित्रांनो मायक्रोन्यूट्रंटची जे काही दहा किलोची बॅग येत असते, ज्यामध्ये हाय पॉवर झालं, ए टू झेड झालं शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये अशा पद्धतीचे जे काही मायक्रोन्यूट्रंट येत असते तुम्ही याचा वापर करू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो एक बॅग आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळाची घ्यायची आहे पन्नास किलोची, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा किलो सल्फर घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो, कारण सल्फर हा खूप महत्त्वाचा असते. सल्फरमुळे जे काही आपल्या सोयाबीनमध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होत असतो, समोर जेव्हा सोयाबीनचे दाणे परिपक्व होत असते त्यामध्ये तेलाचं प्रमाण सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढले जाते आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा सल्फरमुळे आपल्या जमिनीत चांगल्या प्रकारे होत असते, ज्याच्यामुळे आपला पीक हे चांगल्या पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून शेतकरी मित्रांनो त्यामध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस चौदा किंवा चौदा पस्तीस चौदाची एक बॅग, त्यामध्ये आपल्याला दहा किलो सल्फर घ्यायचे आहे शेतकरी मित्रांनो आणि त्यामध्ये आपल्याला एक मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग घ्यायची. हे कॉम्बिनेशन आपण जर आपल्या सोयाबीन पेरताना दिलं तर नक्कीच आपल्याला शेवटपर्यंत कोणताही खत व्यवस्थापन करायची गरज नाहीये आणि आपल्याला चांगलं उत्पन्न देऊन जाणार आहे हे खत व्यवस्थापन आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरं एक कॉम्बिनेशन मी तुम्हाला इकडे सांगतोय, ज्यामध्ये काय करू शकतो आपण, ज्यामध्ये आपल्याला वापर करत असताना शेतकरी मित्रांनो आपण डीएपीचा वापर करू शकतो. त्यामध्ये आपल्याला मोरेट ऑफ पोटॅशची एक बॅग घ्यायची आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपण एक मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग घेऊ शकतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो एक बॅग आपण डीएपीची घेऊ शकतो, एक बॅग आपण यामध्ये पोटॅशची घेऊ शकतो आणि एक बॅग आपण मायक्रोन्यूट्रिएंटची घेऊ शकतो, जेणेकरून तुमच्या जे काही संतुलित आपल्याला हा सुद्धा खत व्यवस्थापन पाहायला मिळते. या याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला पुन्हा एक खत व्यवस्थापन सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्याचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीचं म्हणजे उत्पादन सुद्धा घेऊ शकता आणि ते तुम्हाला चांगलं म्हणजे अधिक खर्चातही पडणार नाही. भरपूरदा आपण ह्याच गोष्टी वापरत असतो, याच्यामुळे आपल्याला सल्फर ॲडिशनल घ्यायला लागते. म्हणून शेतकरी मित्रांनो यामध्ये तुम्ही पंधरा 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 झिरो नऊ पंधरा झिरो नऊ हे एक खत दिसतं शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला सल्फरची मात्रा पाहायला मिळते. वीस वीस शून्य तेरा यामध्ये आपल्याला तेरा पर्सेंट सल्फरची मात्रा पाहायला मिळते. अशा वेळेस काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्याला अतिरिक्त सल्फर घेण्याची गरज पडत नाही, म्हणून तुम्ही या खताचा वापर करू शकता. या सोबत सोबत आपण एखादी मायक्रोन्यूट्रिएंट खताचा वापर करू शकता आणि तुम्ही या खत व्यवस्थापनाचा सुद्धा आपल्या सोयाबीन पिकामध्ये वापर करू शकता. याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो मी सगळे जे काही मी कॉम्बिनेशन सांगितले हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतोय, तुम्ही तिकडे जाऊन सुद्धा व्यवस्थितरित्या आपला जे काही खत व्यवस्थापन आहे ते पाहू शकता शेतकरी मित्रांनो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.